विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण घोषणा द्यायची आहे. बोलो भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे महायुतीचा. आजच्या या अत्यंत महत्त्वाच्या अशा बैठकीसाठी उपस्थित आपल्या सर्वांचे नेते आदरणीय या राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, पालघर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आदरणीय डॉक्टर हेमंत सावराजी, आदरणीय रवी फाटकजी, आदरणीय राजेश शहाजी, आदरणीय प्रकाश निकमजी, आदरणीय श्रीनिवास रंगाजी, केदार केदारजी, सन्माननीय सर्व व्यासपीठावरील मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित सर्व पालघर या जिल्ह्यातील सर्व शिवसेनेतील प्रमुख पदाधिकारी, सर्व लोकप्रतिनिधी आणि मोठ्या संख्येने उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनी, खरं तर पालघर हा लोकसभा आणि या लोकसभेच्या असणाऱ्या अनेक विषयाला खऱ्या अर्थाने स्पर्श करायचा झाला तर पालघर जिल्हा हा नेहमीच महायुतीचा बालेकिल्ला राहिला आणि याची तुम्हा आम्हा सर्वांना कल्पना आहे. आणि हा बालेकिल्ला तुम्हाला आम्हाला सर्वांना शाबीत ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचा असणारा तुमच्या आमच्यासाठी महत्त्वाचा विषय आहे. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधलं असणारं सरकार आणि देशामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या आशीर्वादानेच हे सर्वच्या सर्व विषय तुम्ही आम्ही सर्वजण हाताळत असतो. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आणि देवेंद्रजी आणि अजितदादांनी आदरणीय पंतप्रधानांना हे आश्वासित केलं आहे की चारशे पार मध्ये एक लोकसभा ही पालघरमधली ही शंभर टक्के महायुतीची असणार आहे आणि तो विश्वास तुम्हाला आम्हाला सर्वांना द्यायचा. या निमित्ताने मी एवढंच सांगू इच्छितो की तुम्हाला आम्हाला सर्वांना महायुतीचा कार्यकर्ता म्हणून प्रत्येक बूथवरती ही लढाई लढली पाहिजे. प्रत्येक बूथवरची लढाई लढत असताना आमच्या सर्व महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या बऱ्याच बैठका झाल्या आहेत. सर्व नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व महायुतीचे कार्यकर्ते करतायत. पंचायत समिती गणामध्ये सगळ्या महायुतीच्या सर्व मेळावे झालेत. सर्व ठिकाणी विधानसभेचे सुद्धा महायुतीचे चांगले मेळावे झालेत. आता गाव निहाय सगळे या सगळे कार्यकर्ते, सर्व महायुतीचे कार्यकर्ते एकत्र काम करतायत. आता अंतिम टप्प्यामध्ये हे सर्वच्या सर्व आलं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी बूथवरती महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकत्रपणे काम करणं अत्यंत गरजेचं आहे. होणाऱ्या मतदानाच्या सत्तर टक्के मतदान मी तुम्हाला खात्रीने सांगतो, शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, रिपाई आणि आपल्या असणाऱ्या घटक पक्षांचंच आहे. त्यामुळे आपण सर्वांनी एकत्रपणे हे मतदान निवडणुकीच्या वीस तारखेला कोणत्याही परिस्थितीत डॉक्टर हेमंत सवरा यांच्या कमळ या चिन्हाच्या समोर कसं होईल याच्या नियोजनासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये या चार पाच दिवसामध्ये झटून काम करण्याची गरज आहे. कुठेही आपण सर्वांनी कोणीही कितीही आपल्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने की हे असंच झालं तसंच झालं, कुठेही राग रुसवा या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून तुम्ही आम्ही सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, तुम्हाला आम्हाला सर्वांना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी काम करायचं आहे. कोण निवडून येणार आहे हे तुम्हाला महत्वाचं नाही आहे. निवडून कोण येणार आहे तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे देशाचे पंतप्रधान होणार आहे. त्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना काम करायचं आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या, आदरणीय एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामध्ये आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना माहित आहे की महाराष्ट्रामध्ये सामान्य माणसाचं हित जपण्याचं काम सातत्याने ही सामान्य माणसाचं सरकार आहे म्हणून काम करताना अनेक वेळा लक्षात येतं. मी अनेक उदाहरणं सांगू शकतो. आपल्याला माहित आहे की प्रत्येक गरिबाच्या घरामध्ये मोफत धान्य देण्याचं काम आदरणीय पंतप्रधानांनी ज्या ठिकाणी केलं, करोनाच्या काळामध्ये सुद्धा, करोनाच्या काळामध्ये काही लोक घरी बसली होती, परंतु करोनाचा काळ जसा लोटला, मुख्यमंत्री जसे मुख्यमंत्री म्हणून पद स्वीकारलं, प्रत्येक हिंदूला हेवा वाटावा असं काम आदरणीय एकनाथराव शिंदेंनी केलं. हे मला आदराने सांगावंसं वाटतं. कारण का तर मी एक साक्षीदार आहे. मला तो एक प्रसंग आठवतो की त्यावेळच्या काळामध्ये मी मंत्रिमंडळामध्ये होतो, माझ्याकडे अन्न नागरी पुरवठा हे खातं होतं. अन्न नागरी पुरवठा खातं असताना सुद्धा मला असं वाटत होतं की काहीतरी आम्ही करावं, प्रत्येकाला हिंदू सण साजरा करावा, प्रत्येक गरिबाच्या घरामध्ये एक दिवाळी गोड झाली पाहिजे म्हणून प्रत्येकाला वाटत होतं. परंतु एक मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शिंदेजींनी ठरवलं की प्रत्येकाच्या घरात आनंदाचा शिधा गेला पाहिजे. आनंदाचा शिधा जाण्यासाठी त्यांनी ठरवलं की प्रत्येकाच्या घरामध्ये एक किलो, एक किलो रवा, एक किलो साखर, एक किलो बेसन आणि या सगळ्या गोष्टी करत असताना मी सहजपणे असं म्हटलं की साहेब, प्रत्येकाला आपण काय करायला पाहिजे, आणि मी एक बजेट काढण्याचा प्रयत्न केला. बजेट काढला, एवढं झाल्यानंतर एवढं होईल. मंत्रिमंडळाची बैठक सुरू होती. मी हे आवर्जून सांगतो, पत्रकारांना पण सांगण्याचा माझा हेतू आहे. मंत्रिमंडळाची बैठक सुरू होती, एक एक किलो देण्याच्या संदर्भातला विचार आम्ही सगळेजण करत होतो. मला हळूच बोलवलं, रवी जरा इकडे ये. अरे एक एक किलो कसं काय पुरेल, ऐक तर माझी गोष्ट, आपण दोन दोन किलो तरी दिलं पाहिजे. मी म्हटलं साहेब, एक किलोला एवढे पैसे लागतात हे तुमच्या लक्षात येत आहे, थोडंसं दोन किलो दिल्यानंतर बजेट वाढेल, अरे पण कमी पडेल. एवढा उदार मनाचा असणारा मुख्यमंत्री या महाराष्ट्राला कधीच भेटला नाही. एवढा कोणी कधी विचारही केला नाही की प्रत्येक गरीबाच्या घरामध्ये हे सगळं गेलं पाहिजे, प्रत्येकाच्या गरीबाची घरातली दिवाळी चांगली गेली पाहिजे, असा विचार या अगोदरच्या कोणी केला का? हा कधीतरी विचार करायला पाहिजे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी ठरवलंय की देशातील असणारा शेतकरी जो आहे त्या शेतकऱ्याला प्रत्येकाला त्याच्या प्रत्येक अकाउंटमध्ये किसान सन्मान योजनेचे पैसे पोहोचले पाहिजे. किसान सन्मान योजनेचे दोन दोन हजार रुपयाच्या हिशोबाने सहा हजार रुपये पोहोचले पाहिजे. मुख्यमंत्री आणि या सरकारच्या माध्यमातून काय विचार केला, शेतकऱ्यांच्या बांधावरती जाणार, मी हे करणार, मी ते करणार असे सांगणारे सगळेच्या सगळे वल्गना करणारे, परंतु आदरणीय एकनाथराव शिंदेनी काय ठरवलं, केंद्र जर देत आहे तर नमो सन्मानच्या माध्यमातून आपण पण राज्याच्या माध्यमातून सहा हजार रुपये दिले गेले पाहिजे, असा विचार असा विचार सरकारच्या, सामान्य माणसाचं सरकार, जनसामान्यांचं सरकार फक्त तोंडावरती बोलण्यासाठी नव्हतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. माझ्या आपणा सर्व कार्यकर्त्यांना, महायुतीच्या आपण सर्वांना विनंती आहे, आपण प्रत्येकापर्यंत जाऊन हे सांगितलं पाहिजे सामान्यांचं सरकार काय आहे, एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री म्हणून काय करू शकले. अनेक जण पत्रकार इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, रोज लिहित असतात. एक गोष्ट लक्षात घ्या, दोन अडीच वर्षा अगोदर जेव्हापासून हे मुख्यमंत्री म्हणून झाले, या अगोदर अंगणवाडी सेविका प्रत्येक असणारी फक्त मोर्चा काढत होती, निवेदन देत होती. मोर्चा काढण्यासाठी काही लोक त्यांना घेऊन जायचे, लाखोच्या संख्येने मोर्चा निघत होते. त्या सगळ्या सेविका, अंगणवाडी सेविका असेल किंवा प्रत्येक जण, हो साधा गावातला असणारा पोलीस पाटील असेल, त्या प्रत्येकाला फक्त ते मोर्चा काढायचे, परंतु त्यांचं मानधन वाढवण्याची हिंमत कोणत्याच सरकारने केली नाही. आदरणीय एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वातल्या सरकारने त्या प्रत्येकाचं मानधन वाढवलं. सामान्य माणसाचं सरकार वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतोय.
सामान्य माणसाचं सरकार हे काय करू शकतं हे दाखवून देण्याचं काम आदरणीय शिंदे, फडणवीस आणि अजितदादांचं सरकारने केलं आहे. आता, आता वेळ आली आहे, तुमची आणि आमची सर्वांची वेळ आहे की तुम्हाला आम्हाला सर्वांना सामान्य जनता ही तुमच्यावरती विश्वास ठेवते, तुमच्यावरती त्या गावात पाड्यात सर्व ठिकाणी विश्वास ठेवते. हे पाच दिवस तुम्हाला आम्हाला सर्वांना त्या पाड्यावरती वस्तीवरती जाऊन सांगितलं पाहिजे, मोदींची गॅरंटी सांगितली पाहिजे, प्रत्येकाला मोफत धान्य पाच वर्ष कोण देणार आहे हे फक्त नरेंद्र मोदीजी देणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जे काही औषध लागणार आहे त्यांना प्रत्येकाला गॅरंटी कोणी दिली आहे तर आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून नरेंद्र मोदीजींनी दिली आहे. या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत छोट्या जरी असल्या तरी त्या किती महत्वाच्या आहेत हे सांगण्याचं काम तुम्हाला मला सर्वांना करायला पाहिजे. माझी खात्री आहे या सर्व गोष्टी मुख्यमंत्री तुम्हाला सांगणार नाही, आदरणीय पंतप्रधान तुम्हाला सांगणार नाही. तुम्ही आम्ही सर्व कार्यकर्ते जे आहोत, कार्यकर्त्यांनी या मतदारांपर्यंत पोहोचवणं आणि वीस तारखेला होणारी जी निवडणूक आहे ही देशासाठी असणारी निवडणूक आहे हे पटवून सांगणं, देशाच्या सुरक्षिततेसाठी नरेंद्र मोदींच्या व्यतिरिक्त कोणता पर्याय नाही हे पटवून सांगणं, हे विश्वास त्यांना देणं आणि त्यांना जास्तीत जास्त मतदानाला उतरवणं हे गरजेचं आहे. मला खात्री आहे संपूर्ण शिंदे साहेब पूर्णच्या पूर्ण शिवसैनिक असतील किंवा सर्व महायुतीचे कार्यकर्ते पेटून उठून गावागावात काम करतायत. फक्त तुमच्या शाबासकीची थाप आज त्यांच्या पाठीशी असणं हे अत्यंत गरजेचं आहे, ती तुम्ही त्यांना द्याल याची मला पूर्ण खात्री आहे. पुन्हा एकदा वीस तारखेला कमळ चिन्ह डॉक्टर हेमंत सवरा यांच्या समोर अविक्रमी मताने त्यांना जिंकून आणणं हे ध्येय ठेवून आपण इथून जाऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.